दिवाळी सणाचे औचित्य साधून शिवसेना सोशल मीडिया कोल्हापूरच्या वतीनं आज कोल्हापुरातील एकटी संस्था संचलित बेघर निवारा केंद्र येथे दीपावली फराळ पॅकेट वाटप करण्यात आलं. या उपक्रमामध्ये केंद्रातील बेघर पुरुषांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंदाचा क्षण सामायिक करण्यात आला. वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वानुसार शिवसेनेचा नेहमीच समाजातील वंचित घटकांसाठी झटणारा असा ध्यास असल्याचं याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र उपविभाग समन्वयक सौरभ कुलकर्णी यांनी सांगितलं. दिवाळीचा प्रकाश केवळ घरापुरता मर्यादित न ठेवता तो समाजातील प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या उपक्रमातून करण्यात आला. यावेळी निराधारांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच या दिवाळी उपक्रमाचे खरे यश असल्याचे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नमूद केलं. यावेळी सोशल मीडिया जिल्हाप्रमुख जयवंत बर्गे, उपजिल्हाप्रमुख अमोल नवले, अक्षय घाडगे, कागल तालुका प्रमुख युवराज लाटकर, युवती सेना कोल्हापूर शहर प्रमुख सौ तेजस्विनी घाडगे, हातकणंगले तालुका प्रमुख धैर्यशील माने, अभिषेक हेटकाळे, विक्रांत गवळी आदी उपस्थित होते.